नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गोड आंबट तिखट असं उपवासाचे लिंबूचे लोणचे बघूया. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 किलो कागदी निंबू घेतले आणि पिवळसर घेतलेत या पद्धतीने, अगदी मऊ. आणि मी त्यांना 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घातले. रोज पाणी बदलायची मी. निंबूचा सर्व कडवटपणा निघून गेला. मी कापडच्या साहाय्याने सर्व निंबू कोरडे पुसून घेतले. या पद्धतीने अगदी मऊ झाले ते. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. मी सुरीच्या साहाय्याने एका निंबूचे 8 फोडी करत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार कापू शकता. या पद्धतीने तुम्ही लोणचे करणार तर वर्षभर अजिबात खराब होणार नाही. अगदी सोपी पद्धत मी दाखवत आहे. एका निंबाचे मी 8 फोडी कापल्या आणि त्याचे सर्व बिया मी काढून घेणार आहे, जेणेकरून आपलं लोणचं कडवट अजिबात होणार नाही. पारंपरिक पद्धतीने मी ही रेसिपी दाखवत आहे. फक्त 20 ते 25 मिनिटात होणारे आंबट गोड तिखट असे निंबूचे लोणचे. निंबू न वाफवता, तेल न वापरता या पद्धतीने बनवा तुम्ही लिंबूचे लोणचे. निंबूची मी सर्व बी काढून घेतली अगदी या पद्धतीत. निंबूच्या फोडी मी सर्व पातेल्यामध्ये काढून घेतल्या आणि गॅस चालू करून मी पातेलं गॅसवर ठेवलं. 2 किलो निंबूला मी 1.5 किलो गूळ घालत आहे. तुम्ही याऐवजी साखरही वापरू शकतात. मी या पद्धतीने निंबूचे लोणचे करत आहे. आता आपण त्यामध्ये 3 चमचे मीठ घालून घेऊया. अगदी तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकतात, पण मी 3 चमचे वापरलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता सर्व गूळ हळुवारपणे घालून घेऊया. निंबूचे लोणचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवले जातात. आता आपण सर्व गूळ घालून घेतला आणि चमच्याने आपण सर्व मिक्स करूया अगदी हळूहळू, जेणेकरून तो खाली पातेल्याला चिपकणार नाहीत. आपले लोणचे खूप भन्नाट होणार आहे. घरातील सर्वांना हे लोणचे खूपच आवडेल.
आपण सतत आता त्याला चमच्याने हलवत राहायचं, जेणेकरून गुळाचं पाणी होईल आणि ते पातळ बनेल. पूर्वीच्या काळी अख्खा निंबू असा भरला जायचा आणि त्यानंतर तो बरणीमध्ये भरून उन्हामध्ये 15 ते 20 दिवस त्याला उन्हात दाखवायचे आणि त्याचं लिंबूचं लोणचं अगदी छान तयार व्हायचं. या पद्धतीने आपण बनवू शकतो. आता आपण सतत त्याला हलवत राहायचं. आता पूर्ण गुळाचं पाणी झालं. आपण उपासाचं लोणचं न करता मोहरीची डाळ घालून निंबूचे लोणचे तेही करता येतं. आपण त्या पद्धतीनेही करू शकतात. गूळ घालून तयार केलेलं वर्षभर टिकणारं निंबूचे लोणचे अगदी मी सोपी पद्धत दाखवत आहे. लिंबूचं लोणचं ताटाला लावलं की अगदी लज्जत वाढते जेवणाला. 15 ते 20 मिनटं छान आपण त्याला शिजू द्यायचं, जेणेकरून त्याची फोड छान अशी मऊ होईल आणि शिजली जाईल. या पद्धतीत आपण त्याला लोणच्याला छान शिजवायचं. निंबू हा मिक्सरला बारीक क्रश करून त्या पद्धतीने निंबूचे लोणचे बनवले जाते. अगदी वेगवेगळ्या प्रकारामध्ये निंबूचे लोणचं बनवलं जातं. आता आपण त्याला सतत असं हलवत राहायचं, जेणेकरून ते पातेल्याला चिपकणार नाही. आता त्यामध्ये आपण 3 चमचे तिखट घालूया. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तिखट कमी जास्त टाकू शकता, पण मी 3 चमचे वापरलेलं आहे. आणि त्याला छान मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर थोडं त्याला शिजून घेऊ आपण. झालं आपलं निंबूचं लोणचं तयार. गॅस बंद करून थंड झाल्यावर स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून आपले लोणचे तयार झाले. कमीत कमी हे 2 ते 3 वर्षे अगदी आरामात टिकते. माझी लोणच्याची रेसिपी कशी झाली ही कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवू शकतात. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.